आणि ती पक्वानं बघून आणि
भविष्य होणार नाही असा प्रकार.
आणि काजू बदामापासून
त्याहीपेक्षा त्यांची लगबग म्हणजे एक एक वस्तू इथं की ब- ब- टेबल भरलेला आहे तरीसुद्धा तो टेबलमध्ये आणखीन वस्तू काही
हां. हां, बरोबर. हां.
कशा वाढतील.
आणायच्या, असं कोणालाही काही कमी न पडून देण्यासाठी त्यांची धडपड जी होती भाऊंची आणि सुवर्णाची, हे खरोखर एक अचिव्हमेंट आहे. आणि हा दिवस आपण कधीही विसरणार नाही, कारण ह्या दिवसात आपण एक सोनेरी क्षणाचे साक्षीदार झालेलो आहोत.
बरोबर, शंभर टक्के.
असे क्षण हे आपल्यासाठी खरोखरच आज म्हणजे काही आपण कामात असतो तेव्हा आपल्याला एक प्रकारचं टेन्शन असतोय, स्ट्रेस असतोय, पण इथं आल्यावर कुठलंही स्ट्रेस नाही आणि मन मोकळेपणाने ज्या आपल्या मेंदूच्या शिरा असतात त्या खरोखरच एकदम अशा प्रफुल्लित झाल्या
बरोबर. तिला साडी लावायची आहे. नवीन साडी घालायची तुला.
मनोभावे. आणि अशाच ह्या गोड आठवणीत आपण सर्वजण रमून जायला पाहिजे, असेच एकत्र येऊन त्याचा आनंद आपण घेता आला पाहिजे. जे आज आपण यात्रेनिमित्त सर्व आपण एकत्र आलो, पहिल्यांदा नरेंद्र आला, अस्मिता आली, त्याच्यानंतर अमिता आली, नंतर मला त्यांचा फोन आला, मी विष्णू आला, नंतर मी भाऊकडे गेलेलो, मी त्यांना भाऊकडून बोलून मी पाच मिनटं तरी येणार, पण मी भाऊच्या इथं गेलो आणि मला म्हणजे असं झालं की नाही, मी कुठंतरी म्हणजे मला जायचं आहे माझ्या वर्गमित्रांच्या ह्याच्यात आणि मला ते आता लगेच निघायचं आहे. मी ताबडतोब तिथून मी मी मिशेलला सांगितलं मी कोपरवलीला चाललो आहे आणि मी ताबडतोब तिथं आलो. खरोखरच आल्यावर असं एक वेगळं वातावरण वाटलं ना की खरंच मन म्हणजे भरून आलं की ह्या क्षणाचे आपण साक्षीदार झालो. आणि सुवर्ण आणि भाऊनी ज्या प्रकारे प्रत्येकाची विचारपूस केली, प्रत्येकाला जीवाभावासारखी त्यांचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्व समाधानी आहोत. आणि असंच त्यांना म्हणजे आदरातिथ्य सर्वांचं त्यांनी करत राहावं. आणि त्यांच्याकडं आम्ही नंतर आम्ही बसलो तरी आमची चर्चा होती की माणूस कधी ओढला जातोय. विष्णू पाटील हे बोलले की माणूस कधी प्रेमानं ओढला जातो एखाद्याकडे, त्याची माणुसकी असेल तरच. आणि ती माणुसकी आणि तो त्याचा लवलेश हा भाऊंकडं आणि सुवर्णाकडं आहे, त्याच्यामुळं त्यांच्याकडे एवढा हा वर्ग हा येत असतो.
महत्वाचा विषय. आणि अन्नदाता
आणि त्या अन्नदाता भव सुखी भव, त्यांनी जे अन्नदानाचं
सुखी भव. माझ्या इथंच आहे.
काम केलं भारी.
काम केलेलं आहे त्याबद्दल आमच्या ग्रुपच्या वतीने त्यांना आम्ही खरोखर शुभेच्छा देत आहे. तसंच एक एक मिनटं फक्त मी घेणार आहे की जे समर्थ चषक झालं त्या समर्थ चषकात जी S S C batch ninety सिक्सची आली, म्हणजे जसं कार्यक्रमाला रंगत गायक सेलिब्रिटी आले त्याही वाढवली, अनेक मान्यवर आले, अ, प्रेक्षक वर्गसंख्या भरपूर होते, बरेच नामचीन खेळाडू पण खेळले, बरेच कॉमेंटेटर आले, अंपायर आले चांगल्या दर्जाचे, सर्व डेकोरेशन वगैरे, त्याच्यामुळे सुद्धा रंगत आली. तशीच ही एस एस सीची बॅच नाईन्टी सिक्सच्या आल्यावर ह्या मॅचला समर्थ चषकाच्या रंगत आली. हे मला सर्वांनी तुम्हाला सांगते आवर्जून फोन करून सांगितलं की मुकुंद, तुझ्या जीवाभावाची जी मंडळी आहे ती खरंच स्टेजवर येऊन तुझा आणखीन मान वाढवला आणि त्याबद्दल मी आपल्या S S C ninety six बॅचचा आभारी आहे. आणि आज जे सुवर्ण आणि भाऊनी आपल्याला जे आदरातिथ्य केला त्याबद्दल पण आम्ही त्यांचा आभार मानत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय आणि.
आणि निरोप घेत आहोत.